साहेब मी बायकोला संपवून आलोय. ही गोष्ट आहे कोल्हापुरातल्या एका जोडप्याची. सचिन राजपूत असं या सायको नवऱ्याचं नाव आहे, तर शुभांगी असं त्याच्या खून झालेल्या बायकोचं नाव होतं. गुरुवारचा तो दिवस होता जेव्हा सचिननं त्याच्या नाराज बायकोला ज्योतिबाच्या डोंगरावरती फिरायला नेलं. तिथे गेल्यावर दोघंही निवांत गप्पा मारत बसले. तितक्यात सायको सचिननं शुभांगी बेसावध असताना तिच्या चेहऱ्यावर, गळ्यावर आणि मानेवर वार करत तिचा खून केलाय. त्यानंतर तिचा मृतदेह कासारवाडी घाटातल्या डोंगरात टाकला. घरी आला, त्याची टू व्हीलर काढली आणि तिथून सोलापूर गाठत पोलिसांसमोरच हजर झाला. मी कोल्हापूरहून आलोय आणि मी माझ्या बायकोवर चाकूनच सपासप वार केलेत आणि इथे आलोय, असं तो पोलिसांना म्हणाला. हे ऐकून 2 मिनिटं पोलीसही हादरले. शेवटी पोलिसांनीही शहानिशा केली तर पोलिसांना कासारवाडी जवळच्या एका घाटामध्ये झुडपाच्या आडोशाला दगडांच्या आत शुभांगीचा मृतदेह आढळला. पण ज्योतिबाच्या डोंगरावर गप्पा मारत असताना सचिनला नेमकं काय झालं? त्यानं थेट बायकोचा खूनच का केला? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. साधारण 6 वर्षांपूर्वी सचिन आणि शुभांगी यांचं लग्न झालेलं होतं. त्यांना समर्थ नावाचा 4 वर्षांचा मुलगा सुद्धा आहे. सचिन हा याआधी अहमदाबाद इथे भारतीय सैन्यात 8 वर्ष सेवा बजावलेला जवान आहे. मात्र सेवेवरती असताना त्याने एका महिलेसोबत गैरवर्तन केलेलं होतं, ज्यामुळे त्याला सैन्य दलातून बडतर्फ करण्यात आलं होतं. त्यामुळे तो इकडे तिकडे फिरत होता. त्यात सचिनचं त्याच्या मूळ गावी एका महिलेशी अनैतिक संबंध होते. यातून सचिन आणि शुभांगी यांच्यात वारंवार वाद व्हायचे. यामुळे शुभांगी आणि सचिन दिल्लीत असताना शुभांगीचे वडील तिला माहेरी पुन्हा घेऊन आले. याच दरम्यान ज्या महिलेशी अनैतिक संबंध होते त्या महिलेने सुद्धा सचिन विरोधात जमखंडी येथील पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली, ज्यामुळे 4 वर्षांपासून सचिन बेपत्ता होता. मात्र मागच्या 2 महिन्यांपूर्वी अचानक तो शुभांगीला घ्यायला तिच्या माहेरी गडहिंग्लजला गेला. तिथे शुभांगी तिचे आई वडील यांना तिला माघारी पाठवण्याची विनंती केली. मला शिरोली MIDC मध्ये नोकरी मिळालेली आहे, मी सुधारलो आहे, मला एक संधी द्या. मी आणि शुभांगी आम्ही दोघंही नोकरी करून आमचा संसार व्यवस्थित करतो, असा विश्वास त्यानं शुभांगीच्या वडिलांना दिला. त्यानंतर शुभांगीच्या वडिलांनी सुद्धा तिला आरोपी नवऱ्यासोबत पाठवलं. त्यानंतर दोघेही करवीरच्या शिये इथल्या हनुमान नगरमध्ये भाड्यानं खोली घेऊन राहू लागले. त्या दरम्यान दोघांनीही खासगी कंपनीत नोकरी मिळवलेली होती. या सगळ्यात सचिन शुभांगीवरती बंधनं लादत होता. तो तिला मोबाईल सुद्धा वापरू देत नव्हता. यातच बुधवारी 4 तारखेला सांगलीला शुभांगीच्या मामाच्या मुलाचं लग्न होतं. त्यासाठी सचिनच्या फोनवरती आमंत्रण सुद्धा देण्यात आलं. मात्र आमंत्रणाचा तो निरोपही त्यानं शुभांगीला दिला नाही. यामुळे ती त्या लग्नाला जाऊ शकली नाही, ज्यामुळे ती नाराज होती. पुढे सचिनने तिची नाराजी दूर करण्यासाठी शुभांगीला आपण ज्योतिबाला जाऊन येऊ असं सांगून तिला तो घेऊन गेला आणि वाटेतच तिचा घात केला. सचिन तिला कासारवाडी घाटातल्या डोंगरावर घेऊन गेला. तिथे शुभांगी आणि सचिन दोघंही निवांत गप्पा मारत बसले.
गप्पा मारत असताना ती बेसावध आहे हे लक्षात येताच भर पावसात सचिनने शुभांगीचा चेहरा, गळा आणि पोटावर चाकूने वार केले. त्यानंतर शुभांगीचा मृतदेह एका झुडपाच्या आडोशाला दगडांच्या आत लपवला आणि तिथून थेट हनुमान नगर इथल्या घरी आला. त्याची दुचाकी काढली, डायरेक्ट सोलापूर शहर गाठलं आणि खुनाची कबुली पोलिसांसमोर दिली. यानंतर सोलापूर पोलिसांनी शुक्रवारी सकाळी शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांना फोन केला. फोनवरती त्यांनी सादळे मादळे घाटामध्ये सचिन राजपूत या व्यक्तीनं आपल्या पत्नीचा खून केलाय असं सांगण्यात आलं. त्यानंतर शिरोली पोलीस घटनास्थळावरती मृतदेहाचा शोध घेण्यासाठी गेले. शिरोली पोलिसांनी संपूर्ण कासारवाडी डोंगर पालथा घातला, पण मृतदेह काही सापडला नाही. शेवटी आरोपीने घटनास्थळाचं जे वर्णन केलेलं होतं त्यानुसार घाटातील साई मंदिराच्या पूर्वेला मेन रस्त्यापासून 100 मीटर अंतरावरती पोलिसांना एक मृतदेह मिळाला. तो मृतदेह सचिन राजपूत याने सोलापूर पोलिसांना दिलेल्या वर्णनानुसार असल्यानं त्याची ओळख पटणं शक्य झालं. यात सचिन ज्यावेळी फौजदारी चावडी पोलीस ठाण्यामध्ये येत होता त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावरती एक विचित्र भाव होता, जणू काही तो एका मोठ्या ओझ्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करतोय. सध्या तरी तो पोलिसांच्या ताब्यात असून पुढचा तपास पोलीस करतायत. मंडळी, गेल्या 2 दिवसात ही तिसरी गुन्हेगारीची घटना घडलेली आहे. आधी कोल्हापुरातच लग्नाला नकार दिला म्हणून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका तरुणीची हत्या झाल्याची बातमी आली. त्यानंतर एकतर्फी प्रेमातून एका मित्रानं आपली 17 वर्षांची मैत्री अगदी क्षणार्धात संपवली आणि आता चारित्र्याच्या संशयावरून नवऱ्यानं आपल्या बायकोच्या गळ्यावरती, मानेवरती आणि पोटात चाकू भोसकून तिचा खून केल्याची ही तिसरी घटना घडलेली आहे. मंडळी, kolhapur शहराला राज्यातील पुरोगामी शहर आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर म्हणून ओळखलं जातं. पण आज याच शहरात एका मागून एक हत्याकांडाच्या घटना घडताना दिसतात. याची कारणं नेमकी काय काय असतील? तुम्हाला काय वाटतंय? तुमची उत्तरं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.